आटपाट नगर होतं आटपाट नगर होतं. सर्वसामान्य तिथं कसेबसे जगत होते. त्या आटपाट नगरात एक धनदांडगा माळी होता. होय, माळीच होता, पण तो धनदांडगा होता. आता हे सहसा न जुळणारं समीकरण इथं जुळलेलं होतं. आता या धनदांडग्या फुलवाल्याचे प्रतापही तसेच दांडगे होते. कुठल्याशा बालकथा संग्रहात वाचलेली कहाणी कलियुगात सत्यात उतरल्याची माझ्या पाहण्यात आली आहे, म्हणून मी आज ती तुम्हाला सांगणार आहे. साल एकोणीसशे त्र्याण्णव, मुंबईतले एक उपनगर सांताक्रूज. या उपनगरात सांताचा क्रॉस कुठे आहे हे मला माहीत नाही, पण गळ्यात क्रॉस घालणाऱ्या ख्रिश्चन कम्युनिटीचा इथं मोठा अधिवास आहे. आहे म्हणण्यापेक्षा होता असं म्हणावं लागेल आता, कारण मुंबई शहर आता विस्तारत विस्तारत पुढे आलं आहे आणि ते वांद्र्याच्या पलीकडच्या या उपनगरालाही गिळून बसले. जमिनीचे भाव तर गगनाला वेढलेले आहेत. याच सांताक्रूजमधली ही सत्यकथा आहे. कथेत काहीतरी असं आहे की ते माझ्या तरी हृदयाला भिडलंय आणि म्हणूनच मी ही कथा तुम्हाला सांगतो. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. सांताक्रूज पश्चिमेला असणाऱ्या सेंट ट्रिजा हायस्कूल जवळचा म्हणजे जवळच क्लॉड आणि dorren fernandis या दाम्पत्याचा एक टुमदार बंगला होता, अगदी हमरस्त्याला लागून. हा बंगला रहेजा डेव्हलपर्सनी रिडेव्हलपमेंट करण्यासाठी या फर्नांडिसकडून करार करून घेतला. त्यात पुनर्विकासानंतर उभ्या राहणाऱ्या टॉवरमध्ये, इमारतीमध्ये फर्नांडिस दाम्पत्य आणि त्या जमिनीचे मालकत्व असणाऱ्या क्लॉड फर्नांडिसच्या दोन बहिणी अशा तिघांना एकूण पाच फ्लॅट दिले जाणार असल्याचं ठरलं होतं. वर काही रक्कमही दिली जाणार होती. काही रक्कम आधी देण्याचं ठरलं होतं, त्यानुसार ती दिली गेली की नाही याबद्दल माझ्याकडे काही ठोस माहिती नाही. पण मुंबईत अशा मोक्याच्या जागांचे खरेदी विक्री व्यवहार हे राजरोसपणे होतच असतात. मग मी या कहाणीत तुम्हाला वेगळं काय सांगणार आहे, तर या कथेतल्या क्लॉड आणि डोरिनला तीन मुलं आहेत आणि ही तिन्ही मुलं ऑटिस्टिक आहेत. ऑटिझम हा एक असा असाध्य रोग जो जन्मताच मुलांमध्ये असतो, ज्यावर अद्याप उपचार सापडलेला नाही आहे. पण वेगवेगळ्या थेरपींनी या ऑटिस्टिक मुलांवर काही संस्कार करता येतात, त्यांना किमान काही सवयी लावता येतात. पण या ऑटिझमग्रस्त मुलांचं जसं आयुष्य खडतर असतं ना, यातल्या बऱ्याच मुलांना कुठलंही समाजभान नसतं, देहभान नसतं. आपल्या स्वतःच्या गरजेच्या गोष्टी म्हणजे अगदी भोजन ते शौच स्वतःहून करू शकत नाहीत. मग त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांचंही, विशेषतः आईचं आयुष्यही असंच खडतर बनत जातं. क्लॉड आणि dorren fernandis यांची तीनही मुलं ऑटिस्टिक असल्यानं त्यांचा मोठा प्रश्न तर फर्नांडिस कुटुंबासमोर होताच. त्यात क्लॉड मागच्या वर्षी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी देवाघरी गेले. आता मागे उरली फक्त डॉरिन, जिचं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे, आता एकोणऐंशी लागले. पण या तीन मुलांचं वय आज अनुक्रमे चोपन्न, एक्कावन्न आणि चव्वेचाळीस. एवढ्या मोठ्या गतिमंद मुलांचं सगळंच करायचं हे डॉरिनच्या नशिबी आलेलं आहे. अशात यांच्या दुर्दैवाचे दशावतार सुरू झाले.
रहेजा डेव्हलपर्सनं त्र्याण्णवला यांच्याकडून विकत घेतलेला बंगला दोन हजार तीनमध्ये मेसर्स परवेश कन्स्ट्रक्शन कंपनीला विकून टाकला. ही कंपनी म्हणजे आपले माजी उपमुख्यमंत्री, सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्या पुतण्याची, samir bhujbal यांची कंपनी. भुजबळांच्या कंपनीनं हा बंगला ताब्यात घेतला आणि पाडूनही टाकला. त्यावेळेस क्लॉड आणि डॉरिन यांनी आपला रहेजा बिल्डरसोबतचा करारनामा परवेश कन्स्ट्रक्शनच्या लोकांना दाखवला, पण त्यांनी त्या कराराबद्दल हात वर केले, त्यामुळे आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही रहेजा बिल्डर्सकडूनच तुमचे फ्लॅट घ्या असं त्यांना सांगण्यात आलं. दोन हजार तीनला राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. सांताक्रूजमधल्या या मोक्याच्या जागेवर भुजबळ स्वतःला राहण्यासाठी घर बांधणार असल्यानं त्या इमारतीत ते इतर कोणालाही सामावून घेणार नव्हतेच. मग फर्नांडिस कुटुंबाचं काय? स्वतःचा वडिलोपार्जित बंगला त्यांनी गमावला होता, त्यात राज्याचे गृहमंत्री कम उपमुख्यमंत्री असणाऱ्या छगन भुजबळांना कोण नडणार होतं? घाबरून गप्प बसलेलं फर्नांडिस कुटुंब उघडं पडलं. धीर एकवटून फर्नांडिसने आपला लढा न्यायालयीन मार्गाने सुरू केला, पण तिथेही त्यांना दाद मिळत नव्हती. दोन हजार सोळामध्ये भुजबळांच्या विरोधात लढणाऱ्या anjali_damania यांशी फर्नांडिस कुटुंबाची गाठ पडली. तेव्हा क्लॉड हे जिवंत होते, क्लॉड फर्नांडिस. तीन तीन गतिमंद मुलांना सांभाळत आपल्या आयुष्याची सारी मिळकत म्हणता येईल असा कोट्यावधींचा बंगला, जो खरं तर फर्नांडिस कुटुंबियांचं राहतं घर होतं, तेही गमावून बसणं हा केवढा मोठा धक्का होता. तो धक्का पचवत हे कुटुंब लढत होतं. anjali_damania यांनी असंही भुजबळांच्या अनेक भ्रष्टाचाराच्या केसेस आणि उत्पन्नाच्या ज्ञात स्रोतापेक्षा जास्त मालमत्ता जमवण्याच्या मामल्यांना लावून धरलं होतं. फर्नांडिस कुटुंबियांनी anjali_damania यांकडे मदत मागितली आणि त्यांनी ती दिली. पण हे प्रकरण न्यायालयात तग धरत नव्हतं. भुजबळांकडे तगडे वकील होते. तगडे वकील म्हणण्यापेक्षा त्या तगड्या वकिलांची फौज होती. आणि इथं तर सगळीच मारामार होती, दोन वेळचं जेवण मुश्किल होतं. मग तरीही एका निराधार वयोवृद्ध आणि असहाय्य मातेला वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी आपल्या पोटच्या पन्नाशीतल्या पोरांचं हगणं मुतणं काढावं लागणं हे अतिशय वेदनादायक. त्यात हातात उत्पन्नाचं साधन नाही. अशावेळी देवच या फर्नांडिस कुटुंबियांच्या मदतीला धावून आला. मी देव म्हणतोय, देवेंद्र नाही. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला विरोध करणारे भुजबळ जरांगे पाटलांना बोलून गेले की मी काय सासऱ्याच्या जीवावर जगत नाही, पण ते तिथंच फसले. हे एका वाक्यानं anjali_damania यांच्या मनात भुजबळांबद्दलचा राग जो होता ना तो अजून उफाळून आला. एका निराधार ख्रिश्चन कुटुंबियांचं छप्पर हिरावून त्या जागी स्वतःचा नऊ मजली बंगला टॉवर बांधणाऱ्या भुजबळांना जरांगे सासऱ्याच्या जीवावर जगतात असं बोलण्याचा अधिकार कोणी दिला? आता ह्या भुजबळांना नमवायचं, दमवायचं हे ठरवलेल्या anjali_damania यांनी छगन भुजबळांना मागच्या वर्षीच पुन्हा घेरायला सुरुवात केली होती. ही सगळी गोष्ट जी आहे, ह्या सगळे हे सगळं प्रकरण जे आहे ते anjali_damania यांनी गेल्या वर्षीच सुप्रियाताई सुळेंच्या कानावर घातलं होतं. तेव्हा यांची सत्ता होती महाविकास आघाडीची आणि त्यामुळे ताईंनी सगळी वस्तुस्थिती समजून घेतली होती. मग त्यांनी samir bhujbal आणि chhagan bhujbal या दोघांना बोलावून घेत त्यांना समजावून या दोघांना फर्नांडिस कुटुंबासोबत न्याय व्हायला हवा अशा सूचना केल्या होत्या. पण भुजबळ काही आपल्या मतावरून हटले नाही. वर्षभरापूर्वी वाय बी चव्हाण सेंटरमध्ये सुप्रिया सुळेंच्या पुढाकारानं समोरासमोर बैठका घेतल्यानंतर कुटुंबियांचे पाच फ्लॅटचे बाजारभावानुसारचे पैसे देण्याचं भुजबळांनी मान्य केलं. पण त्यातला एकही रुपया प्रत्यक्षात भुजबळांनी आजवर दिलेला नव्हता. त्यात महाविकास आघाडीचं सरकार पडलं गेल्या वर्षी, म्हणजे सुप्रिया सुळेंच्या धाकाला घाबरायचं आता भुजबळांना कारणच नव्हतं. पण सध्या मराठी ओबीसी वादात अडकलेल्या भुजबळांवर दबाव आणण्यासाठी anjali damania यांनी थेट देवेंद्रजी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे धाव घेतली. या दोघांनी सदर प्रकरणी समीर भुजबळांना समज दिल्यामुळं त्यांनी एकोणीस डिसेंबरला चार करोड आणि एकवीस डिसेंबरला चार करोड एक्केचाळीस लाख रुपये फर्नांडिस यांच्या खात्यात जमा केले. महाराष्ट्र सदन घोटाळा आणि बेनामी मालमत्ता यांच्या संदर्भात भुजबळांवर होणाऱ्या आरोपांचा आकडा हा तर दोन हजार पाचशे कोटींचा आहे, पण साधे साडेआठ कोटी रुपये ते ज्या जागेवर भुजबळांचं सॉलिटेअर अपार्टमेंट उभं आहे त्या जागेवर त्या जागेच्या मालकीचा मोबदला म्हणून द्यायचे होते. ते देण्याचं टाळू पाहणाऱ्या भुजबळांना मधल्या काळात तुरुंगवास घडला. समीर भुजबळही काही काळ आत होते. त्यांच्या कुटुंबियांनाही ईडीचा छळ सहन करावा लागला असं भुजबळ सांगतात. हे सगळं का घडलं असावं याचा विचार जर भुजबळांनी केला असेल आणि त्यांना एका असहाय्य आईच्या वेदनांची हाय काय असते हे जाणवलं असेल, म्हणूनच त्यांनी त्यांना ही उपरती झाली असावी. गरिबाच्या हक्काचे पैसे त्याला उशिरा का होईना मिळाले.
To be very frank, I'm feeling very peaceful now that my struggle of so many, many years have, has ended. And now I want to just lead a peaceful and happy life. You know, I want to be happy. That is the main thing, because this was too much of tension and stress. And at this age, I won't like to have happy days. Yeah, that's my.
How are you feeling now after uh, looking at the smile on your mother's face? How do you feel?
Happy.
Happy. And what about you?
Happy.
उपरवाले की लाठी आवाज नाही करते असं म्हणतात. यावेळेस या लाठीला घुंगरू लावलेले होते त्या उपरवाल्याने, anjali damania यांच्या रूपानं. लाठीचे दणकेही पडले आणि आवाजही आला. दोन हजार तेवीस सरत असताना माणुसकीच्या दृष्टीनं एक सकारात्मक घटना घडली. नव्या वर्षाची सुरुवात सकारात्मक झाली. हा विषय तसा राजकीय रंजकता नसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कितपत आवडेल रुचेल माहीत नाही, पण आपल्या सत्तेचा माज करणाऱ्यांनाही एक ना एक दिवस ईश्वरी दट्ट्यापुढं कसं झुकावं लागतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. जे झालं त्यात anjali damania यांच्या खमकेपणाचा वाटा मोठा होता, तितकाच सुप्रिया सुळेंनी दाखवलेला मनाचा मोठेपणाही महत्त्वाचा होता. सरतेशेवटी देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी भुजबळांना कुठला काढा पाजला ते अजून काही कळालेलं नाही आहे, पण तो पाटणकर काढा नक्कीच नव्हता एवढं निश्चित. पण काढा जालीम होता, कारण दुसऱ्या दिवशीच सब रोग दफा पेट सफा. तर मित्र हो, या सकारात्मक घटनेचं आपण स्वागत करूया. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.